नमस्कार मंडळी, कधी तुम्हालाही वाटतं का रेस्टॉरंटची जादू घरच्या किचनमध्ये आणावी? चला, घरच्या किचनमध्ये रेस्टॉरंटची जादू आणणारी एक अशी रेसिपी मी तुम्हाला आज दाखवणार आहे जी खायला क्रीमी, दिसायला अतिशय रॉयल आणि चवीला एकदम झक्कास आहे. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर आपल्या shubhjyot recipe चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. आज आपण बनवणार आहोत व्हेज कुरमा भाजी. अतिशय सोपी, सुटसुटीत, परंतु तरीही खायला अतिशय चविष्ट अशी आहे. यासाठी गाजर, बटाटा, फ्लावर, वाटाणा घेतलाय, त्याचबरोबर कांदा, काजू आणि लाल सुक्या मिरच्या घेतल्यात. सगळ्यात आधी टोमॅटो, काजू आणि लाल सुक्या मिरच्या आपण उकळत्या पाण्यामध्ये शिजायला घातल्यात. आता एक दहा मिनटं हे छानपैकी आपण शिजवून घेणार आहोत. आपल्या ग्रेव्हीचा बेस म्हणजे भाजीचा बेसच असणार आहे टोमॅटो, काजू आणि ह्या मिरचीची पेस्ट. त्यामुळे हे सगळे पदार्थ आपण छानपैकी शिजवून घेऊयात. तोपर्यंत भाज्याही वाफवायला टाकूयात. गरम करायला ठेवली तोपर्यंत पाण्यामध्ये बटाटा, वाटाणा, फ्लावर, गाजर ह्या सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून घेते. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या घालू शकता. कुर्मा भाजीची हीच खासियत आहे की आपल्या आवडीच्या एक दोन चार भाज्या तुम्ही यामध्ये आरामात टाकू शकता. चला, आता या सगळ्या भाज्या मी स्वच्छ धुवून घेतल्यात. आता कढई ही गरम झाली आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल घातले. तेलावरती ह्या सगळ्या भाज्या छानपैकी निथळून घालायच्या आणि छानपैकी याला एक वाफ देणार आहोत. पाणी वगैरे काही घालायचं नाही, फक्त हळद मिठावरती छान परतवून वाफवून घ्यायच्यात. तुम्हाला जर ह्यात तळून घ्यायच्या असतील तरीही चालेल, तळून घेतल्या तरीही चालेल, परंतु तळून घेतल्यानंतर खूप ऑइली होतात. त्यापेक्षा हळद मिठावर छान वाफवल्या की एक पाच ते सहा मिनिटात भाज्याही छान शिजल्या जातात. तोपर्यंत आपली बाकीची छान तयारी होते. भाज्या शिजायला टाकल्या तोपर्यंत ही प्युरी करून घेऊयात. टोमॅटो, काजू आणि मिरची छान शिजली गेली आहे. टोमॅटोची तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी साल निघते. सगळ्या टोमॅटोच्या फोडींची पाठीमागची साल काढून घ्यायची. अशा पद्धतीने चिमट्याच्या सहाय्याने सहजपणे साल निघते. त्यामुळे फक्त ह्या गोष्टी छान शिजल्या गेल्या पाहिजेत. टोमॅटो छान शिजला ना की लगेच साल निघते, अजिबातही वेळ लागत नाही. आता इथे मी चार जणांसाठी ही कुर्मा भाजी बनवती, त्यानुसार घेतलेलं सगळं प्रमाण आहे. एक तीन ते चार टोमॅटो, त्याचबरोबर दहा ते पंधरा काजूच्या पाकळ्या आणि पाच ते सहा लाल सुक्या मिरच्या घेतल्यात. तुम्ही जर कमी जास्त माणसांसाठी बनवत असाल तर त्यानुसार प्रमाण कमी जास्त करू शकता. चला, आता सगळे पदार्थ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेत. काजू ही छानपैकी शिजले जातात आणि शिजल्यामुळे ही भाजी क्रीमी व्हायला मदत होते. शिजल्यामुळे सगळ्या सगळे जे काही वाटण आहे सगळे पदार्थ छान वाटले जातात आणि आज अतिशय क्रीमी असं स्ट्रक्चर आपल्या ग्रेव्हीला येतं. आता आलं आणि लसूणही घालून घेऊयात. पाच ते सहा आल्याचे तुकडे आणि आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घातल्यात आणि मिक्सरला अगदी स्मूथ अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची. गरम असतानाच करायची, थोडीशी वाफ जाऊ द्या फक्त आणि नंतर करायला घ्या, नाहीतर भाजण्याची शक्यता असते. चला, तर छानपैकी स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेतली. वाटल्यामुळे अगदी सहजपणे ही पेस्ट होते. काजूही अगदी बारीक होतो. जर तुम्ही काजू कोणत्याही वाटणात अख्खा घालाल ना तर तो सहज बारीक होत नाही, तसं शिजवून घातला ना लगेच बारीक होतो. आता दुसरा आपला बेस असणार आहे ग्रेव्हीचा, ते म्हणजे हे दह्याचं मिश्रण. तर इथे मी अर्धी वाटी दही, त्यामध्ये पाव चमचा हळद, एक चमचा अर्धा ते एक चमचा धना पावडर, त्याचबरोबर हा माझा घरगुती गरम मसाला आहे. तुमच्याकडे जर घरगुती गरम मसाला नसेल तर जिरा पावडर आणि त्याबरोबर विकतचा गरम मसाला घाला.
चला, गरम मसालाही मी अर्धा चमचा घालून घेतला आहे. त्यानंतर घालायचे लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. साधारण मी इथे एक ते दीड चमचा लाल तिखट घातले. गरम मसाला देखील आहे, त्यामुळे चवीप्रमाणे घाला. आता ह्या सगळ्या गोष्टी दह्यामध्ये छान फेटून घ्यायच्या, छान एकजीव करून घ्यायच्या. म्हणजे दही वेगळं मसाले वेगळे असं अजिबातही होत नाही आणि ग्रेव्ही आपली छान व्हायला मदत होते. छानपैकी मी इथं बीट करून घेते. बीटरच्या सहाय्याने किंवा चमच्याच्या सहाय्याने तुम्ही दही छान बीट करून घ्या. सगळे मसाले छान एकजीव झालेले आहेत. चला, आता आपले ग्रेव्हीचे दोन्ही बेस तयार आहेत, वाटण तयार आहे, दही तयार आहे. आता बघूयात भाज्या कशा शिजल्यात आपल्या ते. भाज्या देखील ही आपली बाकीची सगळी तयारी होईपर्यंत छानपैकी शिजल्या जातात. मधून मधून एक दोन वेळा फक्त मिक्स करून घ्या. चला, आता भाज्या काढून घेऊयात आणि लगेच फोडणी करायला घेऊयात. हळद मीठ घातल्यामुळे भाज्यांना छान चवही येते आणि भाज्याही छान वाफवल्या जातात. एक साधारण साठ ते सत्तर टक्के भाज्या फक्त शिजवून घ्यायच्यात, जास्त शिजवायची गरज नाही. आता फोडणीसाठी कढईमध्ये पाच चमचे तेल घातले. तेलावरती जिरे आणि तमालपत्राची फोडणी द्यायची. त्यावरती हे सगळं टोमॅटोचं वाटण घालून घ्यायचं. टोमॅटोचं वाटण प चांगलं परतलं गेल्यानंतरच आपण दह्याची पेस्ट घालणार आहोत. त्यामुळे दह्याची पेस्ट कधीही टोमॅटोबरोबर घालू नका. जरी आपण टोमॅटो आधी शिजवून घेतला असला, काजू आणि मिरच्या देखील, तरी आपण हे तेल सुटेपर्यंत छान परतवून घ्यायचे, म्हणजे आपली ग्रेव्ही जास्तीत जास्त टेस्टी व्हायला मदत होते. खूप सुंदर अशी ही कुर्मा भाजी तयार होते. गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी मी आज kurma puri बनवत होते, त्यामुळे केली होती ही भाजी. इतकी सुंदर आणि इतकी टेस्टी झाली होती. तुम्ही सुद्धा गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी किंवा अगदी घरी कोणी पाहुणे येणार असतील, आठवड्यातून एकदा काहीतरी वेगळं बनवत असाल तर ही भाजी नक्की ट्राय करा. इतकी टेस्टी लागते, तुम्हाला असं वाटणारच नाही ही भाजी तुम्ही घरी केली. हॉटेलमधल्या सुद्धा एखाद्या भाजीला मागे सरेल एवढी टेस्टी ही कुर्मा भाजी तयार होते. छान तेल सुटेपर्यंत परतलं गेले वाटण आपलं. आता घालून घेऊयात ही दह्याची पेस्ट. दह्याची पेस्ट घातल्यानंतरही आपण याला छान तेल सुटेपर्यंत परत एकदा परतवून घ्यायचे. छान दह्याचं जे वाटण, आपलं दह्याचं जे मिश्रण आहे ते या वाटणामध्ये एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतर परत एकदा परतवून घ्यायचं. अतिशय क्रीमीनेस असा त्याला येतो, रिचनेस येतो. दह्यामुळे, काजूमुळे खूप सुंदर असा रिचनेस आपल्या भाजीला येतो. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही मगजबीही काजूबरोबर घालू शकता, फक्त शिजायला घालतानाच घाला, म्हणजे छान वाटलं जातं. आता ह्या भाज्या वाफवलेल्या घालायच्या, सगळ्या मसाल्यामध्ये छान एकजीव करायच्या, वरून भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि परत एकदा हे दोन मिनटं परतवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता भाज्या घातल्यानंतरही मी तेल सुटेपर्यंत थोडंसं परतवून घेतले. जेवढं तुम्ही मसाला छान परतवून घ्याल ना तेवढी तुमची भाजी टेस्टी होणार आहे. आता गरजेप्रमाणे पाणी घालायचं. ते पाणी मी गरम करून घेतले. गरम पाणीच घाला, गार पाणी अजिबातही ग्रेव्हीत घालू नका. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि अगदी चिमूटभर साखर घालायची. साखर आवर्जून घाला, साखरेमुळे सगळ्या टेस्ट बॅलन्स व्हायला मदत होते. टोमॅटोची टेस्ट, बरं दह्याची टेस्ट आणि तिखटाचा तिखटपणा ह्या सगळ्या टेस्ट मिळून यायला मदत होते. त्यानंतर वरून थोडीशी कसुरी मेथी हातावर कुस्करून घातली आहे. तुम्ही बघू शकताय किती दाटसर अशी ही भाजी आपली तयार झाली आहे. तुम्ही तुमच्या आवडी भाजी आवडीप्रमाणे ही भाजी अगदी दाटसर किंवा पातळही बनवू शकता, परंतु मी पुऱ्यांबरोबर खायला हिला आवर्जून दाटसर अशी बनवली होती.
ही कुर्मा भाजी चपाती, पुऱ्या, भात कशाही सोबत इतकी टेस्टी लागते की काही विचारायलाच नको. चला, सुंदर अशी ही कुर्मा भाजी आपली तयार झाली आहे. उकळल्यानंतर एक दहा मिनटं आवर्जून झाकून ठेवा, का तर त्याची तरी खूप छान येते. उकळल्यानंतर दाटसर भाजी असते, त्याला तरी व्यवस्थित दिसत नाही, मग झाकून ठेवा, गॅस बंद करा आणि दहा मिनटं तसंच ठेवून द्या. दहा मिनटात सुंदर अशी आपल्या भाजीला तरी येते. चला, अतिशय चमचमीत अशी रेस्टॉरंट स्टाईल आपली कुर्मा भाजी तयार झाली आहे, तीही घरच्या घरी. तुम्हाला वाटणारच नाही ही भाजी तुम्ही घरी बनवली आहे. चला, कसं वाटलं आजचा हा व्हिडिओ मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली हेही सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, बनवायची असेल तर सेव्ह करा, कोणाकडून बनवून घ्यायची असेल तर शेअर. अशा झणझणीत आणि चमचमीत रेसिपीसोबत त्यासाठी shubhjyot recipe चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.